सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील कॅनल रोड भागात असलेल्या मंगलमूर्ती नगरमध्ये एका बंगल्याचं कुलूप तोडून घरातील बेडरूममध्ये असलेल्या कपाटातून वीस तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, रोख रक्कम असा सुमारे वीस ते बावीस लाखांचा ऐवज चोरट्यानं लंपास केलेला आहे. या धाडसी घरफोडीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे आणि विशेष बाब म्हणजे दहा ते अकरा वाजेच्या सुमारास ही चोरी घडली आहे. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जेल रोड कॅनल रोड येथील मंगलमूर्ती नगर येथील गौरी कमल सोसायटीत राहणाऱ्या वैशाली मेड हे त्यांच्या मुलगा आणि पती समवेत त्यांच्या एका नातेवाईकाकडे लोखंडे मळा येथे जेवणासाठी गेलेले होते. रात्री साडे अकरा वाजता ते घरी परतलेले असताना त्यांना घराचे कुलूप तुटलेल्या अवस्थेत आढळून आलं. त्यांनी पाठीमागील दरवाजातून घरात प्रवेश केला. यावेळी घरातील सर्व साहित्य हे अस्ताव्यस्त पडलेलं दिसून आलं. बेडरूममधील कपाटाची तोडफोड करण्यात आलेली होती. तसेच कपाटातील दागिने, रोख रक्कम तसेच चांदीची आभूषणे ही लंपास झालेली होती. एकूण बावीस लाखांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार वैशाली मैड यांनी दिलेली आहे.
नमस्कार, मी अ, वैशाली किशोर मैड, राहणार मंगलमूर्ती नगर, कॅनल रोड, अ, जेल रोड. आमच्या इथे काल दिनांक सतरा जुलै रोजी अ, र- साधारण रात्री दहा ते अ, साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान अ, चोरीचं चोरी झाली. साधारण वीस अ, वीस बावीस तोळे सोनं आणि अ, गणपतीचे अलंकार तसेच रोख रक्कम दहा हजार रुपये असं सगळं चोरीस गेलं आहे. आणि ते सोनं मी अगदी थोडं थोडं करून जमा केलेलं होतं, ते सगळं चोरीला गेलेलं आहे. तसं आम्ही पोलीस प्रशासनाकडे तक्रार नोंदवली आहे, तरी त्यांनी आम्हाला लवकरात लवकर थोडं सहकार्य करून आरोपींना पकडावं आणि इकडच्या एरियामध्ये थोडी जास्त गस्त वाढावी ही नम्र विनंती.
दरम्यान या धाडसी चोरीबाबत अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस करत आहे. अवघ्या दहा ते अकरा वाजेच्या सुमारास धाडसी चोरी घडल्यानं आजूबाजूच्या वातावरणात प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं आहे. अवघ्या दहा ते अकरा वाजेच्या सुमारास धाडसी चोरी घडल्यानं आजूबाजूच्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जात आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.